पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अंबड शहरात शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 9 वाजता होळकर नगर येथून शोभायात्रेस प्रारंभ झाला. महिला पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रेत सहभागी झाल्या. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात या महिलांनी सहभाग नोंदवला. शहरातील नाथ्रेकर चौक, महाराष्ट्र द्वार, महावीर चौक मार्गे अहिल्यादेवी स्मारक या ठिकाणी मिरवणूक पार पडली. मत्स्योदरी देवस्थानच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सबनीस, कुंटेफळकर, गुरव हे पारंपरिक पुजारी असून कासारवाडीचे खरात, अंबड येथील देशमुख, देशपांडे, राऊत, गवारे, कुलकर्णी आदी मानकरी आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबुराव खरात, लक्ष्मण बेवले आदींसह इतरांची उपस्थिती होती.
साठी अहिल्याबाई जगल्या होत्या, काय त्यांची शासन व्यवस्था होती, या सर्व गोष्टीवरती आपण या बोलणार आहोत. सगळ्यांपर्यंत.
आपण जर पाहिलं, आपल्या तालुक्यामध्ये शिरनेर या ठिकाणी देखील साप्ताहिक पूजन प्रत्येक रविवारी होतं. तिथं आपले बाबासाहेब वैराळ सर असतील, महादेव वैराळ सर असतील, हे सर्वजण तिथं दरवेळेस तिथं ते पूजा घेत असतात. त्यानंतर आपल्याशी व्यवस्थित बोलतात, कारण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं साप्ताहिक पूजनाची सुरुवात अंबड या ठिकाणून आमच्या सर्व टीमनं केली आणि
तिथं महाराष्ट्राच्या अस्मितेला पहिला तडा बसला. कृष्णदेवराय नावाचा राजा होता, थोडासा सुस्त होता, मस्त होता, बेसावध होता. त्यानं थोडा प्रतिकार केला नाही. तिथून ही भूमी सहन करत आली. कुठपर्यंत या मातीनं सहन करावं? तर घोड्यांचा टापांचा आवाज यावा आणि शेतकऱ्याचं पीक जमिनी.